हे बघा, मस्त अशी खुसखुशीत इथं शंकरपाळी तयार झालेली आहे. तयार तर झालेली आहे, पण इथं ना ती शंकरपाळी आपली अजिबात तेलात विरघळलेली नाही. बघा, इथं मी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे शंकरपाळीचं, अगदी कुणालाही पटकन करता येईल असे हे परफेक्ट प्रमाण आहे शंकरपाळीचं. त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचा नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि फराळातला हा महत्त्वाचा पदार्थ आहे, एनी टाईम तुम्ही कधीही करू शकता, फटाफट तयार होणारा पदार्थ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. इकडे एका पातेल्यामध्ये एक वाटी दूध, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर गच्च भरून घ्यायची आहे. इथं मी एक वाटी दूध, एक वाटी साखर आणि एक वाटी तूप, ज्या वाटीनं आपण दूध मोजून घेणार आहे ना त्याच वाटीनं बाकीचं सगळं सुद्धा साहित्य मोजून घ्यायचं आहे. ते सगळं साहित्य पातेल्यामध्ये ओतलं आणि त्याला मस्त असं उकळून घेतलं. म्हणजेच आपण या मिश्रणामध्ये साखर पूर्ण विरघळून घेतलेली आहे. तर गॅसवरती बघू शकता असं मिश्रण तयार झालेलं आहे. या पद्धतीने एकदा जर तुम्ही शंकरपाळी बनवलीत ना तर तुमची शंकरपाळी कशीही बनवा, तेलात तर विरघळणार नाहीच, परंतु ती शंकरपाळी अगदी खुसखुशीत सुद्धा होणार आहे. ही शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देते. आता आपण दूध, तूप आणि साखर मिक्स केलेलं हे मिश्रण जे आहे ते परातीमध्ये ओतायचं आणि याला थंड करून घ्यायचं. तर हे सगळं मिश्रण जे आहे ते अगोदर गॅसवरती ठेवायचं. एकत्र केल्यानंतर त्याला मस्त असं उकळून घ्यायचं. उकळून घ्यायचं म्हणजे त्याच्यातली साखर विरघळून घ्यायची. साखर विरघळल्यानंतर या मिश्रणाला आपण परातीमध्ये ओतायचं आणि थंड करून घ्यायचं. तर मला वाटतं शंकरपाळी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. फराळातला सगळ्यात सोपा आणि फटाफट तयार होणारा पदार्थ आहे हा. या पद्धतीनं जर बनवला तर फटाफट तयार होतो. इकडं आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. यामध्ये एक पळी मी रवा घातला. एक पळी रवा घातलेला आहे, हे बघू शकता. मी या मिश्रणामध्ये एक पळी रवा चाळून घेतलेला आहे, तो या मिश्रणामध्ये मिक्स करते. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे, याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. कोमट वगैरे कोमट मिश्रणामध्ये सुद्धा आपण हे पीठ मळायचं नाही, पूर्णपणे गार झाल्याशिवाय याला पीठ मळून घ्यायचं नाही. आता इथे मी मैदा घेतलेला आहे, बसेल एवढा मैदा यामध्ये घालायचं आहे. आता मी तुम्हाला याचं परफेक्ट प्रमाण सांगणार नाही, अगोदर आपण मिश्रणाचं परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, पण इथं मी बसेल एवढा मैदा यामध्ये घालणार आहे. आलं का लक्षात तुमच्या? यामध्ये जेवढा बसतोय ना तेवढाच मैदा यामध्ये घालायचा आहे. तर जेवढा मैदा बसतोय तेवढा मैदा घालून इथं आपलं पीठ जे आहे ते आपण मळून घेतलेलं आहे. तर आपण चपातीची कणिक मळतो ना त्यापेक्षा हलकंसं घट्ट, थोडंसं घट्ट इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. मळून याला मी थोडा वेळ भिजवून सुद्धा घेतलेला आहे. बघा, भिजल्यानंतर पीठ अगदी थोडंसं घट्ट झालेलं आहे, बघू शकता. रवा मी इथं फक्त एक पळी वापरलेला आहे. तुम्हाला आणखीन जास्त वापरायचं असेल तर वापरू शकता, पण जास्त खुसखुशीत होतात या शंकरपाळ्या, त्यामुळे रवा थोडासा मी इथं कमीच वापरलेला आहे. तर इथे बघू शकता आपण जी कणिक मळून घेतलेली आहे त्यातला एक गोळा काढून घेतला आणि याच्या आता मस्त अशा शंकरपाळ्या लाटून घ्यायच्या आहेत. मंडळी खरंच सांगते तुम्हाला, या पद्धतीने एकदा तुम्ही शंकरपाळी केलीत ना, पण तुम्ही नेहमी नेहमी त्याच पद्धतीने कराल. आता प्रश्न राहिला तुपाचा, तर आपण इथं तूप वापरलेलं आहे एक वाटी. तर तुमच्याकडं तूप नसेल तर त्याऐवजी तुम्ही तेलही वापरलं तरी काहीच हरकत नाही. हो मंडळी, तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरलं तरी सुद्धा चालेल. तर बघू शकता इथे आपली शंकरपाळीची पारी लाटून झालेली आहे. मस्त अशा चौकोनी आकाराच्या इथं आपण शंकरपाळ्या तयार करून घेत आहोत. इथं मी शंकरपाळ्या कट करून घेते, हे बघा. तर शंकरपाळीची एक पारी लाटून तयार झालेली आहे. दिवाळीत तर हे फराळाचं सगळं आपल्याला बनवावंच लागतं, परंतु गौरी गणपतीच्या वेळेस सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचं फराळाचं बनवावं लागतं. तर या गौरी गणपतीला नक्की अशा पद्धतीने शंकरपाळ्या ट्राय करा. तर इथे आपली एक शंकरपाळीची पारी लाटून झालेली आहे आणि बाकीच्या सुद्धा सगळ्या शंकरपाळ्या लाटून मी ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, इथं सगळ्या आपण तयार करून घेतलेल्या पिठाच्या शंकरपाळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ओतलं आणि तेलसुद्धा चांगलं गरम होत आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडी थोडी शंकरपाळी टाकायची आहे बघा तेलामध्ये. हे बघा, तर आता मी इथं हाताने सुट्टी करून सगळी शंकरपाळी तेलामध्ये टाकते. तेलामध्ये मावतील ना तेवढ्या शंकरपाळ्या आपण तेलामध्ये सोडायच्या आहेत. बघू शकता इथं आपली शंकरपाळी तेलामध्ये टाकले. तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच याला हलवायचं नाही, एक दोन तीन मिनटं तरी याला व्यवस्थित असं तळू द्यायचं तेलामध्ये. तेलामधून शंकरपाळी टाकली की हलकीशी वर येते बघा, थोडीशी वर येऊ द्यायची, नंतर याला हलवून घ्यायचं. तर हे बघा, मस्त अशी खुसखुशीत आपली इथं शंकरपाळी तयार होत आहे. कशीही लाटली तरी तुमची शंकरपाळी अजिबात तेलामध्ये विरघळणार नाही. उलट फुलट करून इथं आपण मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळी तळून घेतलेली आहे. माझी ही शंकरपाळीची नवीन पद्धतीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, एकदा अशा पद्धतीने शंकरपाळ्या नक्की ट्राय करा. चला मंडळी, सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. एकही शंकरपाळी विरघळलेली नाही आहे इथं. अशा पद्धतीने शंकरपाळ्या नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. आणि हो, याचं सगळं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा.
तर चला मंडळी, बाकीचे सुद्धा फराळाचे पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि हो, मोदकाची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. उकडीचे मोदक जमत नाही बऱ्याच जणांना, एकदम साध्या सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे बनवायचे हे सांगितलेलं आहे. तर या सगळ्या रेसिपी तुम्हाला आपल्या या चॅनेलवर पाहायला मिळतील, त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, नक्की जाऊन चेक करा. तर चला आता व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.